नगरात चला, मेहकर नगरात चला. आणि स्वामीला विनंती करून स्वामी त्यांच्याकडे पाहत नव्हते, बघत नव्हते. पण स्वामीला पाहून त्या म्हणे, तुम्ही जीजी तुम्ही काय मोन्य देव आहे, तुम्ही काय मोन्य देव आहे. त्या खूप बाया म्हाताऱ्या दोघी देवाला बोलण्याचा प्रयत्न करायचा, पण स्वामी बोलत नव्हते. अशाच अवस्थेत जे जी आमच्या नगरा भोजन नगरात चला म्हणे, म्हणून स्वामीला हा जो आवार आहे, या आवारामध्ये त्या बोनोबाईसांनी आणलं. येथे बोनेश्वराचं मंदिर होते इथे पलीकडे मंदिर जे आता पलीकडलं स्थान केलं का तुम्ही, फक्त लक्षात घ्या, पलीकडल्या स्थानात स्वामी इथे आले. स्वामीला इथं पूजा खूप करायच्या, त्या भिक्षा मागून आणायची आणि स्वामीला इथं रोज भोजन द्यायचं. तर अशा ठिकाणी ह्या महास्थानावर स्वामी या ठिकाणी दररोज भोजन करायचे. आणि तिथे मग इथे देवतेचं मंदिर होतं. त्या देवतेच्या मंदिरामध्ये देवीच्या पुढं काही पितळाची काही पराती फिराती आरती धुपारती असेल. आपल्या लोकाला फक्त आरतीचं धुपारतीचं परातीचं ह्याचंच पडतंय. मंदिर उघडं ठेवा तर कोण नेते की चोरून, म्हणून आपल्याला देवाची काही चाड नाही, गरज नाही काय. त्याने देवाला मंदिरात येऊ द्यायचं नाही त्या पुजाऱ्याला. जी जी तुम्ही बाहेर कुठे झोपा, आमचं पितळाचं काही बाहेर कोणी नेलं चोरून तर मग आम्ही काय करावं, तुम्हाला विचारावं का? तर अशा प्रकारे स्वामी तीन दिवस त्या मंदिरात राहिले. तीन दिवस त्या मंदिरात राहिले आणि त्यावेळी स्वामींनी पुन्हा या ठिकाणी आगम्य लीळा झालेल्या आहेत. आता इथं ते देवाने ज्ञान प्रवचन केलं आणि ही बोनोबाईसाची गुंफा आहे. ही बोनोबाईस त्या म्हाताऱ्या बाईचं झोपडं होतं त्या काळात आणि स्वामीला भिक्षा घालायची आणि त्या दोघी झोपड्यात राहायच्या. अशा परिस्थितीमध्ये राहताना त्यांनी भिक्षा मागायची, स्वामीला भिक्षा खाऊ घालायची. असा हा काळ बराच गेला आणि स्वामी इथं दहा महिने राहिले. किती? दहा महिने. आपल्याला एक तास वेळ नाही ह्या प्रप्रतीमध्ये. स्वामींचं दहा महिने थांबलेले हे निवास आहे. स्वामी इथं दहा महिने राहिले. त्या बोनोबाया देवाला भिक्षा आणायच्या, आरोगणा करायची. आणि एक म्हातारी बाई होती आपली, होय, ती म्हातारी बाई एक दिवशी गोकुळाष्टमीचा सण आला. सण आपण किती थाटान करतो, अष्टमी किती छान करतो, पण पहिले लोक दिवाळीला पांडव करीत होते. तशी त्या दोन मातीबाईनं माती आणली रानातली आणि मातीचं गोकुळ तयार केलं, मातीचाच वसुदेव तयार केला, मातीची यशोदा तयार केली, मातीचा नंदराजाचा वाडा तयार केला. देव पाहत होते या म्हातारा काय खेळ खेळायला. देव म्हणले, बाई वसुदेव काय मातीचा, देवकी काय मातीची होती? म्हणजे जी बापा आज आज गोकुळ अष्टमी जी पलीकडला आठ नंबरचं स्थान आहे, कृष्णलीळा संग्रामी आठ नंबरची, बघा ते लक्षात घ्या, ते स्थान एवढं महत्वाचं आहे इथे मेहकरला. त्या स्थानावर स्वामींनी उभे राहिले. स्वामी उभे राहिले त्या ठिकाणी. बोनोबाई हे सगळं करू नका, मातीचं काही करू नका म्हणे, हा प्रपंचच मातीचा आहे. एक दिवशी हा पंचमहाभूताचा देह आहे, आज आरवायला मिरवायला आहे, पण एक दिवशी हा मातीतच जाणार आहे.
हा, म्हणून देवाने निरूपण करून सांगितलं हा संसार सुद्धा एके दिवशी हा नाशिवंत आहे. मग ती म्हणे जी जी बापा काय करावे, आज गोकुळाष्टमी कृष्ण जन्म. देव म्हणले बाई तुम्ही देवकी व्हा, आम्ही साक्षात श्रीकृष्ण हो. आणि बरोबर बारा वाजता त्या स्थानावर प्रभू साक्षात एवढी मोठी स्वामीची विशाल मूर्त, जी तुम्ही बुलढाण्याला मूर्त पाहिली, उंच मूर्त कृष्णाची, तेवढी स्वामीची मूर्त असताना भर बाराच्या गोकुळाष्टमीला लक्षात घ्या, तुम्ही तुमच्या घरी अष्टमी करता पण साक्षात खरी अष्टमी इथं झाली. इथं चक्रधर स्वामीला खरी अष्टमी झाली. आणि त्या अष्टमीच्या भर मध्यरात्री देवाच्या विज्ञान शक्ती रूपान खरोखर त्या माऊलीला देवकी बनविलं देवानी. आणि देव साक्षात तिच्या पुढे बरोबर तिच्या पुढं बाळ झालं. हे श्रीकृष्ण बाळ झाले. दीक्ष प्रकाश पडला या बाळावर. गोकुळाष्टमी झाली, नगराला आनंद झाला. ही दोन थोडा वेळ तिला म्हणजे साक्षात थोडा वेळ बाळ झाले आणि नंतर पुन्हा विश्वरूप प्रगट झालं. स्वामी साक्षात कृष्ण रूप दाखवलं ते स्थान आहे. एकशे दोन म्हातारे होते, त्यांच्याजवळ भगुनं होतं, परात होती, वाटी होती, तांब्या होती. एकशे एक चोर आला रात्री इथे, त्या दहा महिन्यामध्ये चोर आला आणि ते त्या म्हाताऱ्याचं घोंगडं होतं आणि त्याच्यात काही भांडी पुंडी होती. ह्या दोन म्हाताऱ्या त्या झोपड्यात होत्या, देव इथं बसून झोपलेले होते. तितक्या चोर आला ह्या दरवाजाने. चोर आला आणि त्यांनी त्या म्हाताऱ्याचं गटुडच नेलं. आता ह्या जाग्या होत्या, पण उठावं तर मार खावा लागते चोराचा. तशाच मीच घेऊन पडल्या, मीच घेऊन पडल्या. आणि असं करून त्या चोरानं गटुडं उचललं, इतक्यात आणलं, त्या स्थानापर्यंत आणलं, तितक्यात त्या खोकरल्या. खोकऱ्यावर स्वामी उभे राहिले. उभे राहून स्वामी या स्थानावर उभे राहतात. त्या चोरांना असा दिव्य प्रकाश पडला, ते उजेड बघून ते घाबरून घोंगडं टाकून पळून गेले चोर. मग म्हणले माया हो या, जी जी बाबा आम्ही म्हणे नागवलो जी म्हणे, भांडे गेले, भोगणं गेलं, परात गेली, हेच असते. आपला जीव कशात असते? भांड्या परातीत असते. जी जी गेलो जी म्हणे आपण. देव म्हणले बाई नाही, हे गठुडं कोणा? हो बाबा असं आमचंच आहे. म्हणलं तुम्ही दोघी जणी आणा म्हणलं. मग आणल्यावर म्हणले हे भोगणं तुमचंच आहे, हे परात वाटी तुमचीच आहे, हे घोंगडं कोणाचं? म्हणले हे आमचं आहे. म्हणले देव म्हणले बाई तुम तुम तुम्ही नागवले नाही, तो चोरच नागवला, त्याचंच घोंगडं तुमच्याजवळ राहिलं. अशा पद्धतीने दहा महिने स्वामींनी काय लीला केल्या असतील. अशा प्रकारचं हे महास्थान. दहा महिने स्वामी बाराव्या शतकामध्ये इथे आले, दहा महिने जीवाचं चिंतन केलं आणि सर्व जीवाचं परमेश्वर हा निवारण सुख जो करणार आहे तो योग तुम्हाला आज तुमच्या भाग्यात हे मेहकर पाहण्याचा आला. ईशवी अंजनी एकांकीचा देव तुम्ही पाहिला, हे मेहकर पाहिलं, हे स्थानाची लीळा आठवा आणि याचं स्मरण करा. तो परमेश्वर तुमचं सर्वांचं रक्षण करणार आहे. सर्वज्ञ श्री चक्र.